परिपत्रक निर्गमित. परिपत्रक आपण समोर पाहणार आहोत. हो राज नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. राज्यातील खाजगी विनाअनुदानित अंशतः अनुदानित शाळा तुकड्या आणि त्यावर कार्यरत शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना अखेर शासनाने टप्पा अनुदान मंजूर करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार ह्यापूर्वीच्या सर्व आदेशांना अधिक्रमित करत हा नवा निर्णय लागू करण्यात आला आहे. कोणत्या शाळांना लाभ? प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक अशा सर्व स्तरावरील खाजगी शाळा मंजूर तुकड्या व अतिरिक्त शाखा त्यावरील शिक्षक व शिक कर शिक्षक कर्मचारी अटी शर्ती पाहूया. शिक्षकांची संख्या दोन हजार चोवीस पंचवीसच्या संच मान्यतेनुसार ठरवली जाणार. फक्त आधार क्रमांक पडताळलेल्या विद्यार्थिनीचे पत पात्र मानले जातील. विद्यार्थ्यांची उपस्थिती बायोमॅट्रिक किंवा चेहरा ओळख प्रणालीद्वारे नोंदविणे अनिवार्य. डोंगराळ व दुर्गम भागातील शेवटच्या वर्गाची पटसंख्या किमान वीस तर इतर भागातील किमान तीस असणे आवश्यक. आरक्षण धोरणाचे पालन न करणाऱ्या शाळांना अनुदान क मिळणार नाही. सर्व शिक्षकांचे आधार कार्ड व मान्यतेचे आदेश सरळ प्रणालीत नोंदविणे बंधनकारक. रिक्त पदावरील भरती फक्त पवित्र पोर्टलमार्फत करावी लागेल. विद्यार्थी संख्या घटल्यास शाळांचे अनुदान कमी बंद करण्याचा अधिकार शिक्षण संचालकांना असेल. शाळांच्या सुरक्षिततेबाबत शासनाचे आदेश पूर्ण केल्याशिवाय अनुदान वितरित होणार नाही. अनुदानाची अंमलबजावणी वीस टक्के, चाळीस टक्के, साठ टक्के टप्प्यावर असलेल्या शाळांना आता वाढीव टप्पा अनुदान मंजूर. नवीन शिक्षक किंवा पदांना ह्या निर्णयातून लाभ मिळणार नाही. फक्त ज्या पदांना यापूर्वी टप्पा अनुदान मिळाले आहे त्यांनाच पुढचा टप्पा मंजूर होईल. संच मान्यता करताना अनुदानित, अंशतः अनुदानित, विनाअनुदानित तुकड्यांची एकत्रित युनिट मान्यता होईल. पात्र शाळांना एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून अनुदान लागू राहील. शेती अधिकाऱ्यांची जबाबदारी. सर्व माहितीची पडताळणी युडाईस व सरळ प्रणालीतून करणे. नियमबाह्य पद्धतीने अनुदान दिल्यास संबंधित अधिकारी कर्मचारी यांच्यावर कारवाई. शाळा बंद असल्यास कोणतीही कारवाई न करता त्याबाबतचा अहवाल सादर करणे बंधनकारक. शासनाचा स्वेच्छाधिकार. शाळा अनुदानासाठी पात्र ठरली म्हणजेच अनुदानाचा हक्क नाही. राज्याच्या आर्थिक स्थितीनुसार आणि निधी उपलब्धतेनुसार अनुदान देण्याचा निर्णय शासन घेणार असल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. निधीची तरतूद. अनुदानाचा खर्च प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शिक्षणासाठी असलेल्या विभागीय लेखा शीर्षकाखाली तरतुदीतून भागवण्यात येणार आहे. सारांश. या निर्णयामुळे राज्यातील हजारो खाजगी शाळांना दिलासा मिळणार आहे. मात्र कठोर अटी व शर्तीचे पालन केल्याशिवाय प्रत्यक्ष अनुदान मिळणार नाही. शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी यांची उपस्थिती नोंदणी, आधार पडताळणी, संच मान्यता व सुरक्षा उपाययोजना यावर शासनाने अधिक भर दिला आहे. परिपत्रक पाहूया. महाराष्ट्र शासन प्राथमिक शिक्षण संचालनालय महाराष्ट्राचे मध्यवर्ती इमारत पुणेचं तीन नऊ दोन हजार पंचवीसला प्राप्त झालेले महत्त्वपूर्ण परिपत्रक सर्व विभागीय स स उपसंचालक सर्व यांना, तसेच प्राथमिक माध्यमिक सर्व राज्यातील जि जिल्हा परिषद मा माध्यमिक शिक्षणाधिकाऱ्यांना तसेच सर्वांना सूचना देण्यात आलेल्या आहे. राज्यातील खाजगी अनुदानित अनुदानित शाळा तुकड्या त्यावरील कार्यरत शिक्षकेतर कर्मचारी यांना टप्पा अनुदान मंजूर करण्याबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित झालेले आहे. त्यामुळे आता सर्वांचा पगार निघण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे.